माझ्या सर्व मित्रांनो, आपण जरी एकमेकांवरती निस्सीम प्रेम करत असलो तरी कोणी कोणासाठी जीव देत नाही, इव्हन अगदी जवळच्या माणसासाठी. कारण माणसाला या निसर्गात स्वतः इतकं प्रिय कोणी नाही. पहिले हम आणि दुनिया उडाली तरी चालेल, मी जिवंत राहिलो पाहिजे, ही धारणा. मग ते त्यागवादी संस्कृती असो की भोगवादी असो, त्यातल्या त्यात त्यागवादीमध्ये कदाचित दुसऱ्यासाठी जीव देतील, पण भोगवादीमध्ये नाही. आणि मग आपण का म्हणतो किंवा हे मला बोलत नाहीत, हे करतात, ते करतात, हे असं कशाकरता? आणि जर कोणी कोणाकरता काही करत नाही, मग हे सहन कशाकरता करायचं, हा मुद्दा येतो. म्हणून एक लक्षात घ्या, जे काही करायचं ते स्वतःच्या हिमतीवर करा, दुसऱ्याच्या हिमतीवर नाही. मग त्यासाठी महत्त्वाचं काय, अंगामध्ये भरपूर शक्ती पाहिजे, बलदंड शरीर आणि बुद्धी तीक्ष्ण पाहिजे, मन खंबीर पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आजच्या जमान्यामध्ये आवश्यक आहेत. कशावरून मी जे पाहतो रोज पेपरच्या बातम्या, सोशल मीडियावरील मोर्चे, म्हणून आज वैयक्तिक फिटनेस फार महत्त्वाचा झाला आहे आणि एकीने राहणं आवश्यक झालं आहे. म्हणून आपसात फाटाफूट करून घेऊ नका, सर्व गुण्यागोविंदाने एकत्र राहा, त्याच्यातच सगळ्यांचं भलं आहे. एक लक्षात घ्या, कोणी कोणासाठी स्वतःचा जीव देत नाही, ज्याचं त्यालाच निस्तरावं लागतं. कोणाचंही भूषण दाखवू नका. आजचा हा एक मंत्र मला पद्धतशीर वाटतो.
असो, जास्त कमी बोललो असेल माफ करा आणि माझी विचारधारा चुकत असेल तेही सांगा. Ramdas Khandagale. Thank you.